हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? सगळेजण मस्तच असाल तर आम्ही पण मस्तच आहे. हे बघा चिमण्या मस्त असं खाऊन सगळं बसल्या आता. कशा करतात आता दोघी, दोन आहेत ना हे. हे बघा कसं बसल्यात वरी जाऊन. आणि इथं बघा पिहू काय कारभार करते. काय करते बाळा पिहू? असं असं सांडतात का सगळं हे वेडी? हा, कुणी सांडलं हे? कुणी सांडलं? कुणी सांडलं हे? हा, कोण सांडलं? पिहूनी सांडली का मम्मा सांडली? कोण? हं? ते बघत बसलाय चिमणा ना, त्यांच्या सोबत बघत खाते. तिखट लागलं? उबळवलं पाणी पाहिजे. थांबा मी पाणी घेऊन येते. तर ना मी डीमार्टहून काहीतरी भांडे आणला तर म्हणजे असं भांडे नव्हती होती पण ती सगळी जर्मनची आणि लोखंडाची कढया वगैरे असं होतं. आणि मग ते पुरींला काय पण असं आपणला बनवून द्यायचं असलं ना खायला, त्याच्यावर असं उलटत नाही लवकर, लोखंडाच्या वगैरे तव्यावर बनत नाही. म्हणून मी ना डीमार्टला गेल्यावर भांडी घेऊन आला तर तर म्हटलं तुम्हाला दाखवावं कशी आहे तर कशी नाही म्हणून दाखवणार आहे. तर दाखवते एक एक करून, छान आहेत का बघा आणि कुठले आवडले कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर चला सुरू करूया, दाखवते तुम्हाला एक एक मी आणलेले भांडे. हे बघा, हे असं उडाल्यात, कसं अडकले का माहिती. हे बघा तवा आहे, हे दोशाचा तवा आहे, किती जड आहे ना. आणि ह्याचा तवा आहे नॉनस्टिकचा, एकदम छान आहे. आणि मोठे मोठे डोसे होतात त्याच्यावर. आणि बनवून पण बघितले मी, हे बघू शकता तुम्ही, एका दिवशी बनवले होते, परवाच्या दिवशीच ना, परवाच्या दिवशी बनवले होते.
हम्म.
आणि मस्त बनत आहेत डोसे, मोठे मोठे आणि एवढे म्हणजे एकदम कडक असं बनतात.
लय मस्त झालते डोसे.
हा, आणि बघा असं किती मोठा पण आहे आणि किती छान पण आहे आणि जड पण आहे खूप सारा. आणि हे पण मस्त असे डोसे बनतात ह्याच्यावर. तुम्हाला बी घ्यायचं असेल तर डीमार्टहून घ्या, डीमार्टला खूप चांगले चांगले तवे आहेत तिथं पण. तर हे मस्त असा आहे. हा ब बसलाय ना चारशे रुपयाला,
ह्याचं सेट आहे ना मम्मी?
हे चारशे रुपयाला बसलाय.
हे बघा, हे चाळण्या पण आणल्या आता. हे पण नव्हते माझ्याकडं. अं, पीठ चाळायची ते तसली मोठी चाळणी होती, पण ना त्याच्या आणले लई मोठं भांडं घ्यावं लागेल ना चाळण्यासाठी असं. मग हे पीठ चाळायला आणि हे ज्यूससाठी आणि हे चहा चाळण्यासाठी असे तीन चाळण्या आहेत हा. एकदम छान आहेत हा. आणि हे तार पण मस्त असं टाईट आहे खूप. आणि हे पण हे आहे, पण ह्याला ना असे हे हँडल असे आहेत पक्कड सारखे, असं जसं तव्याला वगैरे असं राहते ना तसे नाही आहेत ह्याला. असं म्हणजे छोटे हे आहेत लोखंडाचे, म्हणजे स्टीलचे आहेत असं पकडायचे हे.
पिऊ बघा कसं काय.
आणि पिऊला घ्यायचं आहे, देऊ तुला घ्या. हे अशी तीन आहेत आणि दोनशे रुपयाला तीन पूर्ण. हे घे पिव. आणि हा पुरा असं सट आणलेला आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये ना हा आहे, हे बघा.
ह्याला स्टीलच्या ह्याच्याने असं असं नाही करायचं ना?
हा ते लोक लाकडाच्या ह्याच्याने करायचं. हा एक आहे टोप आणि ह्याच्यावर असं झाकायला आहे.
आमच्याकडे असलं नव्हतं.
हा हा झाकायचा आहे झाकण. हे सगळ्यावर एकच झाकण आहे. आणि ही आहे छोटीशी कढई.
हम्म, हम्म.
हे बघा, ही कढई पण आहे ह्याच्या सोबतच. हे पण चांगले आहेत, पण हे तव्यासारखे जाड नाही तर थोडे हलके आहेत, म्हणजे तसे नाही तर पण थोडेसे हे आहेत. हे एक आहे आणि सगळ्यावर एकच झाकण आहे. असे तीन आहेत.
आणि फिटिंग पण सेमच आहे.
हा, आणि हे तवा आहे छोटा. हे बघा,
ह्याचा हँडल मम्मा.
हँडल आहे बघ, हे हँडल आहे, हे लावायचं, फिटिंग करायचं आहे ना. आणि ह्याला पण हे तव्याला पण हेच येतं झाकण. हे बघा, असा हा पूर्ण सेट आहे.
आणि हे कितीला पडलं मम्मीला?
हे हजार रुपयाला, हे तीन ह्याच्यामध्ये हजार रुपये, म्हणजे चार ह्याला पकडून चार आहे. तर एकदम छान आहे हा पण. हे बघू शकता तुम्ही, एवढे सारे भांडे आणलात. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये मस्त असं काय एक दोन किलो चिकन शिजते ह्याच्यामध्ये, काही एक दोन किलो तर नाहीतर दीड किलोच्या आसपास तर काय त्याच्यामध्ये काय पण शिजायला ठेवू शकता आपण. मोठं आहे खूप सारं, बघा छान आहे. तर तुम्हाला कसे वाटतात कमेंट करा. आणि इथं बघू शकता हे तीन आहेत, हे असेच मी घेतलेल्यासारखे. आणि ह्याला एक वर्षाची वॉरंटी आहे. हे बघा इथं लिहिलेलं पण आहे. आणि याला बाहेर घेतलं तर ना आपण, हे बघा किंमत इथं तेराशे पंचेचाळीस रुपये आहे, पण ना डीमार्टला हे बघा नऊशे नव्याण्णव रुपयाला भेटल्या. छान आहे ते एकदम. आणि माझ्याकडे नव्हती अशी, एक पण भांडं नव्हतं म्हणून मी आणले. बघू आता करून बघितल्यावर कळल. पण डोसे तर बनवून बघितल्यात, मस्त असे झालते. पण हे आजच खोलले मी सट, ह्याच्यामध्ये काय असं बनते काय माहिती, पुढच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवेन. आणि एखादी रेसिपी पण कसं बनते काय नाही, म्हणजे आपण पहिली बार काहीतरी घेतलो आणि मग ते त्याच्याबद्दल आपल्याला किती हे वाटते ना. तसं मग मी अशा भांड्यावर कधी पण स्वयंपाक नाही केला, तर पहिल्यांदाच करणार आहे. डोशाचा तवा मात्र होता अगोदर माझ्याकडं, तो खराब झालता म्हणून हा दुसरा आणलाय. पण असे भांडे कधी यूज नाही केले. जर्मनच्याच कढईत नाहीतर लोखंडाच्या कढईत मी भाज्या बनवायचे. बघू आता ह्याच्यामध्ये कसं बनते कसं राहते. हे बघा पिहूला पाहिजे हे, हाय ना पिहू? ए ए कुठे चालली, कुठे बाळा ग? फॅन चालूच आहे बाळा. लवली ते बघा लवली कसा डान्स करते. केस बांध गळ्यात सोडून हिंडतेस की ग, गरम होय ना?
नाही, फॅन मध्ये बसली ना.
जा फॅन बंद करून चल ये इथं.